आपल्या कांद्याला दीदी किती मारला फवारणी आपण?
हे काही नाही.
खोटं वाटेल त्यांना आहे ना. म्हणजे आपल्या कांद्यामध्ये तुम्हाला जे तण दिसू राहिलं ना, हे तण आणि हे कांदे हे आपण सहजीवन पद्धतीने याची वाढ केलेली इथं.
हं. हं. हं.
म्हणजे सहजीवन म्हणजे कसं का सगळ्यांना सोबत घेऊन आपल्याला मुख्य मुख्य पिकाला आपला बिलकुल त्रास नाही आहे कांद्याचा, काही अजिबात त्रास नाही मुख्य पिकाला.
हं? कमी आहे त्याला. पाणी कमी आहे, बरोबर.
पाणी कमी आहे त्याला.
उपटायला बी सहज उपटला गेला तो.
हो,
नरम आहे.
काले पडता बहुत झाले एखादे पाहिलं.
काय त्रास आहे आपल्याला?
हो, कांदा.
तरच काही नाही.
मानपान झाली इथे.
आता तुम्ही बरं का हाच कांदा एखाद्या चांगल्या प्लॉटवर जा, ज्या ठिकाणी तणविरहित शेती, तणविरहित तर एकही तण नाही बिलकुल शेतामध्ये, तिथला कांदा पान त्याला म्हणतो खर्च किती केला म्हणा आतापर्यंत, पाहून याला एक दाणा खाताचा नाही.
हं.
काय म्हणून लिहून दिलं, पाणी कमी पडलं त्याला.
नाही, आम्हाला निंदायलाच खर्च लय मोठा लागून जातात.
आता मी काहीच करणार, सगळा बायोमास सगळ्या जागेला येणार आमचा पूर्ण लगेच
मग
आता या तणाचा याला या झाडाचा याला काही तकलीफ नाही का?
चट काय तकलीफ आहे कांदे? काय मला सांगा ना, काय त्रास काय झाला तुम्हाला?
कांदे बनले नाही आता कांद्याच काय, आता आता उपटलं चालतो कांदा.
काय त्रास झाला
बरं, बनायच्या आधी कांदे समजा लागले.
त्यावेळेस नव्हतं ना, आपण तणनाशक मारलं ना त्यावेळेस, आपण ग्लायफोसेट मारलं, पाठीमागे कांदे लावले.
हा. हा.
नंतर गोल पण मारला त्यांनी समजा, त्यानंतर उगलं हे.
हा हो हो, त्यानंतर उगलंय.
हा,
आता उलट फायदा झाला माझा. आता माझं हे जे काँग्रेसचं गवत आहे का,
घे बेटा, हे हे कांदे घे.
हम्म.
हे आता हे पूर्ण स्ट्रॉंग झालं, आता याला बी आलं.
हम्म.
आता मी काय करणार याला, आता माझे कांदे काढून घेणार, मेंढ्याला सांगणार पाहिजे मेंढ्या फिरव, तो काय करणार खाऊन घेणार, हे बरंचसं मरून जाणार, आणि नाही मेलं मी इथून कापून घेणार.
हम्म. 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 हम्म.
इथून कापलं जरी जगलं बी काँग्रेस झाड, त्याला आपण काय करणार आहे, पाऊस पडला पडला थोडंसं त्याला पानं आले, त्याचा तणनाशक मारणार, ती जागेला मारणार, आपण दुसरं पीक लावणार, पूर्ण जागेला
हम्म. ते मरतं का मग राऊंड अप ते?
म्हणजे त्याच्या पण मुळे आपल्याला जमीन ठेवायची आहे.
मारतो. त्याच्या पण मुळे आपण आम्ही ते पाणी त्याच्या पण मुळे जमीन ठेवतो. हे पूर्ण आपण फायदा करून घेतो तणापासून.
मूळ आणि खोड जसं पिकाचा आपण जमीन ठेवतोय,
म्हणजे पिकाचं तणाचं सगळे मुळं मध्येच राहिले पाहिजे बुवा.
हा सगळं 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 हा म्हणजे
सगळं बरोबर.
मुळीच्या वरचा भाग काढून घ्यायचा, खालचा भाग जमीन.
आता त्याचा महत्वाचा रोल कोणता आहे? आता हे झाड आहे, आता हे झाड आहे तर आपला शेणखत कशापासून बनतं?
ते भरपूर आहे त्या ठिकाणी.
हम्म.
कुठलंही जनावर किंवा बैल बकरी गाय जे असेल ती शक्यतो काय खाता, हा भाग खाता,
गवतच खातो.
हम्म.
त्याच्यापासून आपलं शेण तयार होतं.
शेणखत.
शेण कसं तयार होतं का आज आज चारा खाल्ल्या दुसऱ्या दिवशी त्याचं जो बायोमास पाठीमागे जे रॉ मटेरियल पडतं ते आपण काय करतो, एका ठिकाणी साठवतो, मग ते जागेला कुजतो आणि मग ते आपण शेतात आणून टाकतो. मुळात ती शेतात आणून टाकल्यानंतर ते पिकांचं खाद्यच नाही आहे, ते सूक्ष्मजीवांचं खाद्य नाही. मुळात काय होतं, आता हे जे झाड आहे, आता ह्या झाडाला जे आहे ना, ही फाटी आहे, ही थोडीशी टणक आहे.
हम्म.
आता या फाटीचा भार प्यायलासाठी निसर्गाने याला जी ताकद दिलेली आहे, पण याची पूर्ण झाडाची ताकद या मुळामध्ये, कारण मुळाचे जे आहे ना हे तुटाला चिवट आहे, हे चिकट असतात तुटाला, हे कुजाला पण जड आहे आणि तुटाला पण जड आहे.
हम्म. हम्म.
मुळात याच्यामध्ये जो आहे ना लिग्निन घटक आहे, तर हा जो भाग बनलेला आहे हा सेल्युलोजपासून बनलेला आहे, हा बनलेला आहे हेमी सेल्युलोजपासून, हा बनलेला आहे लिग्निनपासून. लिग्निन हा घटक कुजायला जड आहे आणि जेव्हा जेव्हा तुम्ही जमिनीत मुळं कुजतील त्यावेळेस याच्यामधून एक चिकट पॉलिसॅकराइड नावाचा पदार्थ बाहेर निघतो आणि तो मातीला आकार देत चालतो, गोल गोल गोळे तयार करत चालतो मातीचा, आणि माती आपली हलकी होत चालते वजनाला आणि पाणी जमिनीचं कणरचना सुधरत चालते. यांना जमीन लवकर वापसावर येते, अन्नद्रव्याची वाढ भरपूर होती, सूक्ष्मजीवांची वाढ भरपूर होती, आपल्या झपाट्यानं पिकं वाढत चालते. म्हणजे मला तुम्हाला सांगायचं असं होतं की समजा आता आपल्याला आपण किती माणसं तरी 1 2 3 4 5 6 7, आपल्या 7 जणाला आता घरी चहा करायचा आहे. तर आपल्याकडे आता ऑप्शन कोणतं आहे चहा करायला? एक तर तुमचं ऊसाचं पाचट आहे किंवा मग ऊसाची खोडकी आहे. तर 7 जणांचा चहा तयार करायसाठी आपल्याला किती पाचट जावं लागेल?
जास्त जावं लागेल.
तरी साधारण
तर असं एवढं मोठं लागेल पेंडकं.
एवढं मोठं पाचट आपल्याला जावं लागेल 7 जणांचा चहा करायसाठी, तेवढं पाचट जावं लागेल. किती वेळा संपून जाईल ते पाचट पेटल्यावर?
2च मिनिटात.
2च मिनिटात. मग आता एवढाच जर आपल्याला जणांचा चहा करायचा आहे, आपण तर एक खोडकी लावली, किती वेळ हे होईल ती, किती वेळापर्यंत चालेल ऊसाचं खोडकी?
आता धीरे धीरे चालू राहत. तरी भरपूर हा, त्याला लागतं त्याला
त्याला वेळ लागेल. चहा तर तयारच होईल तुमचा, पण तरी जळत राहील ती.
जळत राहील.
म्हणजे त्याच्यामध्ये धग देण्याची ताकद जास्त आहे ऊसामध्ये, ऊसाच्या खोडकीत.
जास्त आहे.
तसा हा जितका निब्बर पदार्थ आपण जमिनीत कुजू तितका आपला फायदा. ही समजून घेणं गरजेचं आहे.
हो हो.
म्हणून आपण खोडा आणि मुळं जमिनीत ठेवतो.
बरं.
या.
तणाला बी होतच नाही. किती होऊ आता.